आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये हळदी कुंकवाचा सांस्कृतिक व खेळांनी रंगलेला सोहळा उत्साहात संपन्न. दिनांक 25 जानेवारी रोजी प्रभाग क्रमांक 10 इथं सोनाली सुयोग भदाने व भदाने परिवार यांच्या वतीनं पारंपरिक हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं औचित्य साधून माता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज तसेच विठ्ठल रखुमाई यांच्या प्रतिमांचं पूजन माजी नगराध्यक्षा रजनीताई वानखेडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम प्रभाग क्रमांक 10चे नगरसेवक सुयोग भदाणे यांच्या पत्नी सोनाली सुयोग भदाणे यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास नगरपंचायतीच्या नगरसेविका, गावातील मान्यवर महिला, प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व महिला तसेच कॉलनी परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आरती घनश्याम पाटील यांनी अत्यंत प्रभावी व उत्साही पद्धतीनं केले. पारंपरिक हळदी कुंकवापुरता मर्यादित न ठेवता ह्या कार्यक्रमात विविध खेळ, उखाणे, प्रश्नमंजुषा आदी उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. खेळामध्ये विजयी ठरलेल्या महिलांना आकर्षक वस्तुरूप बक्षिसं देण्यात आली. त्यामुळे संपूर्ण कार्यक्रमात उत्साहाचे व आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संगीता पंकज भदाने, सुवर्णा सोनवणे, कविता पाटील, शोभा जगताप भदाने, सुषमा बडगुजर व वैशाली शिंपी या महिला भगिनींनी विशेष परिश्रम घेतले. महिलांमधील सामाजिक सलोखा, संस्कृती जपण्याची भावना तसेच आनंददायी वातावरण निर्माण करण्यासाठी आयोजित केलेला हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम उपस्थित महिलांमध्ये चर्चेचा विषय ठरलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.